नमस्कार मित्रांनो, मी तृप्ती. ही कथा साधारणतः एक ते दोन महिन्यांपूर्वीचीच आहे. त्यावेळेस उन्हाळा होता. आम्ही सगळे बाहेर कुठेतरी फिरायला जायचं असा सगळ्यांनीच प्लॅन केला होता. मात्र ते काही झालं नाही. शेवटी मी आणि माझा एक जवळचा मित्र आहे, आम्ही दोघांनीच गोव्याला फिरायला जायचं म्हणून सगळे तिकीटं वगैरे काढली. बाकीचे जरी आले नाही तरी आपण स्वतः जायचं आणि आनंद घ्यायचा असं आम्ही ठरवलं होतं. त्यावेळेस आम्ही गेलो आणि तिकडे गेल्यावर नक्की काय झालं आणि दोन दिवस तिथे राहून काय काय आम्ही आनंद घेतला, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि आपल्या चॅनलला अजून लाईक सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझे नाव तृप्ती आहे. मला नेहमीच बाहेर कुठेतरी फिरायला जाण्याची खूपच हौस होती आणि नेहमी मला वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन भेटी द्यायच्या आणि सगळं पाहण्याची खूपच आनंद होता. त्याच्यातच खूप दिवसापासून, अगदी आधीपासूनच मला गोव्याला फिरायला जायचं असं माझ्या मनात होतं. मात्र मी इकडचं सगळं पाहिलेलं. झालं असं, आम्ही सगळे सगळ्यांनीच आमच्या पाहुणे रावळ्यांनी तसं म्हटलं होतं. मात्र ऐनवेळी कोणीसुद्धा तयार झालं नाही. त्यावेळेस माझा खूपच जवळचा आणि माझ्या ओळखीचा एक मित्र, तो म्हटला आपण दोघंच जाऊया. आम्ही चांगल्या नोकरीला होतो आणि चांगलं कमवत पण होतो. त्यामुळे मग तो पण म्हटला चल, असंही मला आठवडाभर पुढच्या सुट्टीच आहे. मी म्हटलं बरं ठीक आहे, आपण जाऊया. जाताना मी सगळी खरेदी वगैरे केली. तिथे काय आनंद घ्यायचा, चांगले दोन दिवस राहून यायचं असा प्लॅन केला होता. मी माझे मुद्दाम तिथे घालण्यासाठी चांगले चांगले नवीन ड्रेस घेतले होते. त्यावेळेस तो म्हटला की आपण तिकडेच खरेदी करू, खूप आनंद घेऊ. मी म्हटलं हो. तिकडचं मला आणि त्याला पण काही माहीत नव्हतं. मात्र आम्ही सगळं नेटवरती पाहिलेलं, काही बघायचं वगैरे झालं असं आणि आम्ही रेल्वेनंच तिकडे जाणार होतो. मात्र ऐनवेळी गाडी खूप उशिरा होती आणि आम्ही तिथेच गप्पा मारत बसलो होतो स्टॉपवर. त्यावेळेस तो बोलता बोलता म्हटला की खरंच खूप दिवसानंतर हा आपल्याला निवांत एकांतपणा भेटला आहे. मी म्हटलं हो रे, कारण की कामाच्या व्यापातून असा आनंद आपल्याला काही एवढे दिवस मिळालाच नाही. तो म्हटला हो, आपण दोघात एकच रूम घेऊया आणि तिकडे राहूया, म्हणजे आपल्याला काही टेन्शन येणार नाही. त्यावेळेस मी असं म्हटल्यावर तो पण म्हटला बरं ठीक आहे. आम्ही गेलो आणि खूप चांगला समुद्रकिनारा होता, थंडगार वारा.
आणि पाणी समुद्राचं नुसतं काचेसारखं होतं. ऊन पण जास्त होतं. मात्र आम्ही एक दोन दिवस कसे जातील हेच पाहत होतो आणि एक एक क्षण आनंद घ्यायचा असं म्हटलं. संध्याकाळ झाली. आम्ही जेवण बाहेरच केलं होतं. जिथे आम्ही थांबणार होतो त्या हॉटेलमध्ये आम्ही आमचे थोडेसे असणारे कपडे आणि बॅग वगैरे सामान तिथेच ठेवलं होतं. त्यावेळेस मात्र तो म्हटला की संध्याकाळच्या आपण नऊ दहा वाजता जाऊया रूमवरती, असंही लवकर जाऊन आपल्याला काय काम आहे. मी म्हटलं हो, पण दिवसभर खूपच आम्ही फिरलो वगैरे होतो, आनंद घेतला, त्यामुळे खूपच कंटाळा आला होता. मी त्याला म्हटलं की लवकर जाऊ. आम्ही जेवण केलं आणि रूमवरती गेलो. दोघांमध्ये एकच रूम होती. त्यावेळेस आम्ही बोलू लागलो. काही वेळ आमचा नुसता मोबाईलमध्ये फोटो वगैरे पाहण्यात आणि स्टेटस वगैरे ठेवण्यातच गेला होता. तो म्हटला, तुला एक बोलू का? मी म्हटलं हां बोल ना. तुला कोणी मित्र वगैरे आहे का, म्हणजे तुझा बॉयफ्रेंड वगैरे? मी म्हटलं नाही, अजूनपर्यंत नाही. मला जसा पाहिजे तसा अजून काही मला कोणी भेटलाच नाही. तो म्हटला होय का? मी म्हटलं तुझे असेल कोणीतरी मैत्रीण जिवलग. त्यावेळेस तो असा म्हटला. मी म्हटलं नाही रे, असं कोणी नाहीच अजूनपर्यंत मला कोणी भेटलं. त्यावेळेस मात्र मी असं म्हटलं, तो पण म्हटला मला पण नाही. आम्ही खूप वेळ बोललो. त्यावेळेस तो म्हटला, तुला एक बोलू का? पहिल्यापासून तू मला खूपच आवडायची, मात्र मधल्या काही वेळामध्ये आपण खूपच लांब गेलो आणि आता जवळ जरी आलो असलो तरी तुझ्या मनात माझ्याविषयी काय आहे हे माहीत नाही. मात्र मला तू खूपच आवडतेस आणि माझी खूप इच्छा आहे तुझ्यासोबत राहायची. त्यावेळेस त्याने असं म्हणला म्हटला होता. मला काही वेगळं वाटलं नाही, कारण की आम्ही एकमेकांना पहिल्यापासून ओळखायचो आणि तसाही मला तो आवडायचाच, कारण की दिसायला तो चांगलाच देखणा होता. स्वतःला व्यवस्थित त्याने ठेवलं होतं. नियमित व्यायाम करून त्याची शरीरसृष्टी अगदीच वेगळी होती. आम्ही बोललो आणि शेवटी आमची मग मनं जमली. त्यावेळेस तो माझ्या बाजूला होता. हळूहळू आम्ही एकमेकांच्या जवळ आलो आणि मग तिथेच आम्ही झालो ना चालू. आम्हाला कसलंच भान उरलं नव्हतं. खूप दिवसातून मला असं काहीतरी सुख भेटत होतं. असंही आम्ही गावापासून, आमच्या शहरापासून खूपच लांब आलो होतो. त्यामुळे इथे कोणी पाहणारं पण नव्हतं आणि आम्हाला प्रेम करताना कोणी थांबवणारं पण नव्हतं. तो पण थांबला नाही आणि मी त्याला पूर्ण साथ देत होती. त्याने मला चांगलंच लाड केलं. त्यावेळेस तो म्हटला की आजचा पूर्ण दिवस, पूर्ण रात्र आपली आहे, आपणच एकमेकांना साथ देऊ. मी म्हटलं मला कधी सोडणार नाही ना? त्यावेळेस तो म्हटला कधीच नाही. असं म्हणून तो झाला ना चालू. त्याची करण्याची पद्धत खूपच निराळी आणि खूपच वेगळी होती. गेली कित्येक दिवस, कित्येक वर्ष मी ज्या सुखासाठी आसुसले होते ते सुख भेटत होतं आणि आम्ही एक एक क्षण आनंद घेतला. दोन दिवस तिथे राहत होतो. मात्र दोन दिवसाची चांगलीच त्यांनी परतफेड केली आणि मला खूप आनंद दिला. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी गोव्याची ट्रिप ते नक्की कळवा आणि हो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला जराही विसरू नका.